साहेब, मी काही निवडणुकीला जरी उभं राहिलो तरी हा पवार साहेबांचा जिल्हा आहे, हा खेड लोकसभा मतदारसंघ आहे, इथून मी कुठल्याही भावात निवडून येऊ शकणार नाही. तुम्ही म्हणताय तर मी उभं राहील, पण पाच पन्नास हजार मतांना नक्कीच माझा पराभव होईल. माझी ते तुमची तयारी असेल तर मी उभा राहतो.
आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करणं काय असतं मजरभाई, ते समोरच्या उमेदवाराच्या स्टेटमेंटमधून दिसून आलं. उमेदवारी अर्ज अजून भरला नाही, पण त्यांनी आधीच सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक आहे. आणि मग प्रश्न सर्वसामान्य माणसाला असा पडतो, जर पंधरा वर्ष या मतदारांनी तुम्हाला संधी दिली होती तर पंधरा वर्षाच्या कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विजनच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण पंधरा वर्षात काहीही काम केलं नाही, एकही.